नमस्कार मंडळी, दिवाळीच्या फराळामध्ये शंकरपाळी तयार करत असताना ती छान खुसखुशीत भरपूर पदर सुटलेली तयार व्हावीत, अजिबातही कडक होऊ नयेत, यासाठी जे साहित्य आपण घेतो त्याचं अचूक असं प्रमाण काय घ्यावं आणि करण्याची योग्य अशी पद्धत काय असेल, तर आज ती योग्य पद्धत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तुपाचं आपण अजिबातही इथे मोन वापरणार नाही आहोत. तेलाचा वापर करून ही शंकरपाळी आपण तयार करणार आहोत. त्यामुळे तुम्ही रेसिपी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या ती लक्षात येईल आणि या दिवाळीमध्ये बिनधास्त तुम्ही ही शंकरपाळी नक्की करून बघा. तर आता साहित्याचं प्रमाण एकाच वाटीने आपल्याला घ्यायचं आहे. एक वाटी साखर घेतली, वजनी प्रमाण इथे एकशे पंचवीस ग्राम एवढी आपण ही साखर घेतलेली आहे. आता एकशे पंचवीस एम एल एवढंच मी पाणी घेतलेलं आहे सारख्याच वाटीने, त्यामुळे रेसिपी बिघडण्याची अजिबातही तुम्हाला भीती नाही. तर आता साखर सर्वात आधी पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायची. साखर, पाणी आणि तेल एकत्र असं आपल्याला मिक्स करायचं नाही, त्यामुळे साखर विरघळायला बराच वेळ घेतो. त्यासाठी पाणी आणि साखर सुरुवातीला भांड्यामध्ये घालून घ्यायचं. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. जर पिठी साखर असेल तुमच्याकडे तर ती वापरायची नाही, कारण मग त्यामुळे प्रमाण थोडं मागे पुढे होईल. त्यासाठी जाडच साखर वापरायची. आणि इथे तेल घेतलेलं आहे आपण त्याच सारख्या वाटीने, तर एकशे पंचवीस एम एल एवढंच आपण तेल घेतलेलं आहे. आता तिन्ही साहित्य आपण एकत्र असे करून घेतलेले आहेत. आता एकदा पूर्ण आपण ते मिक्स करून घेणार आहोत आणि आता हे पूर्ण तयार झालेलं जे मिश्रण आहे ते बाजूला आपण ठेवणार आहोत. आणि आता एक असा खोलगट ताट घेऊन त्यामध्ये आपल्याला maida चाळून घ्यायचा आहे. तर हे बघा, मैद्याचं अर्धा किलोचं हे पॅकेट आहे. या पॅकेटमध्ये आपण वाटीने सुद्धा तुम्हाला प्रमाण सांगणार आहे. तर चाळणीमध्ये आपण एक एक वाटी करत maida मोजून घेणार आहोत. maida हाताने छान असा दाब देऊन भरून घेतलेला आहे. तर इथे सुरुवातीला ही एक वाटी, दुसरी वाटीसुद्धा आपण घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण आणखी राहिलेल्या दोन वाट्या आहेत त्यासुद्धा घालून घेणार आहोत. तर इथे पूर्ण जो अर्धा किलो maida आहे तो वाटीच्या प्रमाणामध्ये आपला चार वाट्या एवढा भरला गेलेला आहे आणि थोडा पाव वाटी एवढा हा maida शिल्लक राहिलेला होता, त्यामुळे तो सुद्धा मी इथे वापरलेला आहे. गच्च वाटी भरून घेतल्यानंतर पाव वाटी maida शिल्लक राहतो. तर इथे बघा, पूर्ण हा maida चाळणीने मी चाळून घेणार आहे. चाळून घेणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर इथे बघा, थोडंफार यामध्ये काही कचरा असतो तो निघून जातो आणि मैदाही हलका होतो. आता गोडाचा पदार्थ असेल तर त्यामध्ये मीठ हे आवर्जून घालावं, म्हणजे त्याची चव जी आहे ती आणखीनही वाढते.
तर इथे पाव चमचा एवढं मी मीठ घातलेलं आहे आणि आता मीठ घातल्यानंतर maida एकत्र करून घ्यायचा. आणि बघा आपण साखर, मीठ, तेल जे एकत्र करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं टाकत आपल्याला maida असा भिजवून घ्यायचा आहे. एकदमच सर्व मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं नाही, थोडं थोडं टाकत जायचं आणि maida भिजवत जायचं. अजिबातही maida या तुम्ही तयार केलेल्या मिश्रणामध्ये पातळ होत नाही, अगदी अचूक प्रमाणात तुमचा maida हा भिजला जातो. तर इथे बघा मी पूर्ण हा जो maida आहे तो छान असा थोडं थोडं मिश्रण टाकून भिजवून घेत आहे. बघा परत दुसऱ्यांदा हे मिश्रण मी घालून घेतलेलं आहे. इथे मी थोडाही व्हिडिओ स्किप केला नाही, कारण जे नवीन पहि असतील, पहिल्यांदाच करत असतील त्यांच्या ती डिटेल रेसिपी पाहिल्यामुळे लक्षात येते. बघा इथे maida आपला हा भिजवून तयार झालेला आहे आणि तुम्हाला मी तयार केलेलं जे मिश्रण होतं ते सुद्धा दाखवते. तर इथे बघा हा maida आपण असा भिजवून घेतलेला आहे. म्हणजेच आपण चपातीसाठी जसा maida भिजवतो त्यापेक्षा हलकासा थोडा घट्टसर भिजवायचा, कारण आपण जे इथे बघा मिश्रण तयार केलेलं आहे त्या मिश्रणामध्ये पाहिजे तसा maida हा आरामात भिजला जातो, म्हणजे तेही तुम्हाला टेन्शन नाही, अगदी व्यवस्थित असा maida भिजतो. तर बघा हा maida आता भिजून घेतल्यानंतर आपल्याला याचा एक गोळा काढून घ्यायचा आहे. आता गोळा इथे आपण बघा केवढा घ्यायचा ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर इथे तीन ते चार चपात्यांचा मी एकसाथ असा गोळा काढून घेतलेला आहे. हातावर त्याचा गोल असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता पोळपाटावर आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आणि याची मोठी अशी चपाती तयार करून घ्यायची. या ट्रिकने तुम्ही शंकरपाळी जर तयार केली तर त्याला भरपूर असे लेयर्स तयार होतात, त्यामुळे या ट्रिकने नक्की शंकरपाळी तयार करून बघा. तर इथे बघा maida जसा हा मुरतो तसतसा तो पहिल्यापेक्षा आणखीन थोडा घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर इथे तुम्ही आता सुरुवातीला जरी हा maida जेव्हा भिजवता तेव्हा तुम्हाला थोडा पातळ वाटत असेल, पण तो हळूहळू maida घट्टसर व्हायला सुरुवात होते. आता ही चपाती आपली तयार करून झालेली आहे आणि आता याला आपल्याला बघा एकदा दाखवते, या पद्धतीची जाळी आपण ठेवलेली आहे चपातीची. आता आपल्याला परत याला असं एका बाजूने दुमड मारून घ्यायची आहे आणि सारख्याच बाजूने दुसरीकडून सुद्धा दुमड मारायची आहे. आता असं केल्यामुळे शंकरपाळींना भरपूर असे लेयर्स म्हणजेच पदर सुटतात. तर इथे आता आपण दोन्हीही बाजूने याला दुमड मारल्यानंतर परत त्याला आणखी तिसरी अशी एक दुमड मारून घ्यायची आहे आणि दोन्हीही बाजूनी आता बघा याला परत अशी दुमड मारून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने करायचं. तर इथे बघा परत याला आणखी एक दुमड मारून घेतलेली आहे. आता बघा एक आपला हा असा चौकोन एक प्रकारचा तयार झालेला आहे.
तर इथे आता आपल्याला याची जी चपाती लाटून घ्यायची आहे, तर आता ती लाटत असताना आपल्याला व्यवस्थित असा याला चौकोनी आकार देऊनच ही चपाती लाटायची आहे, की जेणेकरून आपण जेव्हा चपाती लाटतो आणि शंकरपाळी कट करतो तेव्हा त्याचे कडेचे भाग बरेच असे काढावे लागतात आणि त्यामध्ये आपला बराच असा वेळ जातो आणि नंतर मग ते काम आपल्याला कंटाळवाणं वाटतं. तर तसं होऊ नये यासाठी बघा शंकरपाळी ही तयार करत असताना जितकं होईल तितकं हाताने चौकोनी आकार देत ही चपाती लाटून घ्यायची, म्हणजे तुम्हाला जास्तीचं इथे कुठेही या चपातीच्या कडा काढाव्या लागत नाहीत. अगदी सहज तुम्ही चौकोनी ही चपाती लाटून घेऊ शकता. बघा हाताने अलगद अशी ही आतमध्ये लोटायची, म्हणजे हिला असा चौकोनी आकार व्यवस्थित असा येतो. तर इथे बघा या चपातीमधलं मला अजिबातही जास्तीच्या कडा अशा काढाव्या लागल्या नाहीत आणि एकसारखी अशी शंकरपाळी आपली तयार होतात. तर बघा इथे जिथे कुठे तुम्हाला जाड वाटत असेल तिथे लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे एकसारखी अशी चपाती तयार होते. आता ही चपाती तयार करून झाल्यानंतर आपल्याला आता याचे एकसारखे शंकरपाळे तयार करायचे आहेत. आता तुम्ही चौकोनीही तयार करू शकता आणि त्रिकोणीही तयार करू शकता. तर इथे बघा, तर आपण एकसारखे तयार करायचे फक्त. आता परत उभ्या इकडून सुद्धा आपण याला काप देऊन घेणार आहोत आणि असे पूर्ण शंकरपाळी तयार करून घ्यायची आणि नंतर मग भराभर अशी ती तळून घ्यायची. तळतानाही तुम्हाला मी या काय काळजी घ्यायची ते सुद्धा पुढे सांगणार आहे. म्हणजे शंकरपाळ्यांना एकसारखा असा रंग येतो आणि छान खुसखुशीत अशी ती तयार होतात. तर बघा आता इथे आपण सर्वच जे शंकरपाळी आहेत ते कट करून घेतलेली आहेत. बघा एकसारखी अशी तयार झालेली आहे, लहान मोठे अजिबातही झालेले नाहीत. तर या पद्धतीचे तयार करून घ्यायचे आणि जाळीसुद्धा तुम्हाला दाखवते, प्रमाणापेक्षा जास्तही जाड तयार करायचे नाही, कारण ते छान असे तेलामध्ये फुलले जातात आणि सुरुवातीलाच जर तुम्ही जास्त जाड करून घेतले तर ते नंतर आणखीनही जाड होतात. तर इथे बघा आता आपण ताटामध्ये ते काढून घेणार आहोत तयार केलेले शंकरपाळे. तर इथे बघा आता पूर्ण हे मी काढून घेणार आहे. तसं जर लाटायसाठी कोणी मदतीला असेल तर मग भराभर लाटून घ्यायचे असे आणि दुसरीकडे तळणंसुद्धा चालू करायचं. पण जर तुम्ही एकट्याच असाल तर असं पूर्ण तयार करून घ्यायचे आणि नंतर मग तळायचे, तेही अगदी सोपं जातं. तर इथे बघा मी आता पूर्ण काढून घेते. अजिबातही पोळपाटाला सुद्धा आपले शंकरपाळे चिटकलेले नाहीत. तर इथे ताटामध्ये सुद्धा थोडे असे मोकळे करून टाकायचे. आता मी सर्वच जे शंकरपाळी होती ते तयार करून घेतलेले आहेत. तर आपण आता तेलसुद्धा दुसरीकडे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलाचंही टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. चला मग आपण शंकरपाळी तयार करायला घेणार आहोत. तर आता तेल शंकरपाळी तयार म्हणजे तळत असताना किती गरम पाहिजे, तर त्यासाठी सुरुवातीला मी असा एक छोटासा शंकरपाळा यामध्ये टाकून बघितला.
तर इथे बघा हलकेसे बुडबुडे तेलावर आलेले आहेत, पण तेल अजूनही आपल्याला यापेक्षा थोडं गरम लागणार आहे. जास्तही थंड तेलामध्ये शंकरपाळी जर तुम्ही टाकली तर ते तेलामध्ये विरघळत तर नाहीत, पण ते तेलकट तयार होतात. तर त्यासाठी इथे बघा हलकेसे बुडबुडे जसे आता तेलामध्ये उठत आहेत तसे आपल्याला यावर यायला पाहिजे तेलावर. आणि आता एखाद्या झाऱ्यावर आपल्याला शंकरपाळी घेऊन ती तेलामध्ये सोडायची, कारण तेल अंगावर उडण्याची भीती असते, त्यासाठी ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि बघा एकदा शंकरपाळी तीन ते चार मिनटं सेट झाल्यानंतरच त्याला असं पलटवून घ्यायचं. तर इथे आता एकदा मी शंकरपाळी पलटवून घेते बघा, आणि यावर जी लेयर्स आहेत त्या आता मोकळ्या व्हायला सुरुवात झालेली आहे. नेहमी नेहमी यांना असं पलटवायचं नाही. तर इथे हलकासा याला रंग आल्यानंतर आपल्याला हे पलटवून घ्यायचे आहेत. आता तळत असताना गॅसची स्पीड आपल्याला एकदमच मीडियमपेक्षाही थोडी कमी ठेवायची आहे, कुठेही गॅसची स्पीड वाढवायची नाही. आणि बघा याला असा हलकासा सोनेरी रंग आल्यानंतर आपल्याला ही शंकरपाळी तेलामधून काढून घ्यायची, कारण यामध्ये तेल असल्यामुळे शंकरपाळी जी आहे ती बराच वेळ गरम राहतात आणि यामध्ये जी तळण्याची प्रोसेस आहे ती चालूच राहते. त्यामुळे सुरुवातीलाच जर तुम्ही जास्त डार्क रंगावर शंकरपाळी तळली तर ते आणखीनही गडद रंगाची होतात. त्यासाठी सुरुवातीलाच असे सोनेरी रंगावर ते काढून घ्यायचे. तर इथे बघा शंकरपाळी झारामध्ये जेवढे बसतात तेवढे मी घेतलेले आहेत आणि जास्तीचं काही तेल असेल ते असं झारून घ्यायचं, कारण आपण जास्तीचं तेल पूर्ण झारून घेतल्यामुळे शंकरपाळ्यांना लवकर असा वास लागत नाही तेलकट. त्यासाठी आपल्याला ते पूर्ण तेल यामधलं काढून घ्यायचं आहे. आणि बघा आपण ही पहिली बॅच अशी तळून घेतलेली आहे छान सोनेरी रंगावर. आता अजून गरम असल्यामुळे ते थोडे आणखीनही गडद रंगाचे होतील. आता दुसरी बॅचही तेलामध्ये मी घालून घेतलेली आहे आणि ते सुद्धा बघा एकदा आपण छान हलवून घेऊया आणि याचे सुद्धा तुम्हाला अशी छान लेयर्स दाखवते, किती छान मोकळे व्हायला सुरुवात झालेली आहे. आता मी हे सुद्धा तळून घेते. पूर्ण तळणं तुम्हाला दाखवलं तर व्हिडिओ मोठा होईल. तर आता आपण याच पद्धतीने राहिलेले आहेत ते सुद्धा तळून घेणार आहोत. आणि कढईमध्ये जेवढे बसतील तेवढेच टाकायचे, एकदमच सर्व यामध्ये टाकायचे नाहीत. तर इथे बघा आता आपली शंकरपाळी तयार करून झालेली आहेत. अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये आपण जो maida वापरलेला होता त्यामध्ये आपली ही शंकरपाळी एवढी तयार झालेली आहे. तर इथे आता आपण बघा तुम्हाला शंकरपाळी मी हातावर अशी तोडूनसुद्धा दाखवते आणि त्याचे लेयर्ससुद्धा दाखवते आणि यांना पहिल्यापेक्षा रंग तुम्ही बघू शकता. बघा इथे आपले जे शंकरपाळे आहेत ते चौपट असे फुललेले आहेत. तुम्हाला दाखवते मी, जेव्हा शंकरपाळे आपण तयार केलेले होते तेव्हाचा आकार आणि आताचा आकार.
तर या ट्रिकने बघा चौपट असे हे आपले शंकरपाळे फुलले जातात आणि याचे लेयरसुद्धा तुम्हाला वेगळे करून दाखवते. आतपर्यंत हे पोकळ असे तयार झालेले आहेत आणि बोटाने जर अगदी तोडायचं म्हटलं तर बोटाने सुद्धा तुटले जातात, इतके हे खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमचे शंकरपाळे कसे झाले ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आणखी एका नवीन फराळासोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.